बॉक्सेस इथे लिहिलेत आपण. ठीक आहे, हा आहे प्रश्न क्रमांक चार. याच्यामध्ये तीन एक्स वजा वाय बरोबर दोन आणि दोन एक्स वजा वाय बरोबर तीन हे पूर्ण एक सामायिक समीकरण आहे. याचे दोन भाग करायचे, इकडे एक भाग तिकडे एक भाग, दोन भागसाठी दोन बॉक्सेस आपण करत असतो. मग पहिला बॉक्ससाठी आपण समीकरण घेतलेलं आहे. काय घेतलेलं आहे समीकरण घेतलं आपण तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. यामध्ये आता आपल्याला एक्स ची किंवा वाय ची किंमत टाकायची आणि दोघांपैकी एकाची किंमत काढून दुसऱ्याची आपण काढू शकतो. मग काय करणार आपण, इथे घेऊया सरळ सरळ वाय ची किंमत. वाय ची किंमत जर आपण शून्य घेतली तर निघणार का बघा, शून्य घेतलं तिकडे गेले दोन शून्य दोन राहतील, भागाकार भाग जाणार नाही. जर एक घेतला तर जाणार तीन. मग ठीक आहे, वायच्या ठिकाणी आपण एक घेऊया. मग तीन एक्स वजा वायच्या ठिकाणी घेतला एक बरोबर दोन. मग तीन एक्स बरोबर दोन वजा एक होते तिकडे जाऊन अधिक एक झाले आणि तीन हे गुणाकारात आहे तिकडे जाऊन भागाकारात जातील. एक्स बरोबर दोन आणि एक तीन भागिले तीन आणि एक्स ची किंमत भेटणार आपल्याला एक. एक्स ची किंमत भेटली आपल्याला एक. ज्यावेळेस वाय ची किंमत एक घेतली त्यावेळेस एक्स ची किंमत सुद्धा आपल्याला एकच भेटली. ठीक आहे, आता परत एकदा हे समीकरण घेऊन सोडवावं लागेल आपल्याला. तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. या ठिकाणी आता आपल्याला परत एकदा एक्स ची किंवा वाय ची किंमत घेऊन पुन्हा तर एकाची घेऊन दुसऱ्याची काढावं लागणार आहे. मग आता काय करायचंय, आता तीन न भाग जाणारी अशी संख्या घ्यावी लागेल, म्हणजे आपल्याला पूर्ण भाग दिला ती संख्या भेटली पाहिजे, कारण आपल्याला ग्राफ मध्ये किचकटपणा किंवा असं आपलं म्हणजे चुकणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ग्राफ काढायचा आहे. तर इथं काय करू आपण, इथं शून्य घेऊयात तर काय येईल आपल्याला उत्तर बघूया. एक्सच्या ठिकाणी घेतला आपण शून्य तर तीन गुणिले शून्य वजा वाय बरोबर दोन. तर तीन गुणिले शून्य उत्तर येणार तीन वजा वाय बरोबर दोन. आता हे अधिक तीन बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन वजा तीन होतील, वजा वाय बरोबर दोन वजा तीन. तर वजा वाय बरोबर दोन मधून तीन जाणार नाही, त्यावेळेस आपल्याला तीन मधून दोन वजा करायचे, त्यावेळेस वजा एक हे आन्सर आपल्याला मिळणार आहे. आणि दोन्ही साईडला बरोबर चिन्हाच्या दोन्ही साईडला वजा चिन्ह आहे म्हणून ते दोन्ही साईडचं चिन्ह कॅन्सल होईल आणि वाय बरोबर आपल्याला किंमत भेटणार आहे एक. ठीक आहे, वाय बरोबर किंमत भेटणार आहे आपल्याला एक. तर इथे येणार शून्य कॉमा एक, हे दोन पॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहेत. त्याच प्रकारे हे गणित आपल्याला परत एकदा सोडवायचं आहे आणि परत एकदा सोडवून झालं की आपल्याला हे तिन्ही पॉईंट्स इथं भेटणार आहेत. ठीक आहे, आता परत एकदा सोडवायचं, मग समीकरण घेऊ परत एकदा आपण. काय आहे समीकरण, दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. या ठिकाणी बघा आपण एक्सच्या ठिकाणी शून्य घेतला, एक घेतला. आता आपण काय करूया, एक्सच्या ठिकाणी दोन घेऊन बघूया तर काय येईल आपल्याला बघायचंय. तर दोन घेऊ आपण, दोन गुणिले दोन वजा वाय बरोबर तीन. आता दो बे दोन्ही चार वजा वाय बरोबर तीन. मग आता हे अधिक चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन होतील वजा चार, मग वजा वाय बरोबर तीन व ठीक आहे, वजा वाय बरोबर तीन वजा चार, तर वजा वाय बरोबर तीन मधून चार काही जाणार नाही, त्यावेळेस चार मधून एक जर आपण वजा केला तर चार मधून एक गेला तर एक राहते आणि आपल्याला मोठ्या संख्येचे चिन्ह हे वजाचं द्यावं लागणार आहे. अशाच प्रकारे मग दोन्ही चिन्ह बाजूला वजाचे चिन्ह असल्यामुळं दोन्ही चिन्ह निघून जातील आणि वाय बरोबर आपल्याला एक ही किंमत भेटणार आहे. वाय ची किंमत भेटली आपल्याला एक आणि एक्स ची किंमत आपण किती घेतली होते, एक्सच्या ठिकाणी घेतले होते आपण दोन, मग इथे येणार दोन कॉमा एक. हे समीकरण इथं आपल्या समीकरणाचे तीन पॉईंट्स इथं मिळालेले आहेत, एक कॉमा एक, शून्य कॉमा एक आणि दोन कॉमा एक. अशा प्रकारे आपण पॉईंट्स इथं काढलेले आहेत. आता त्याच प्रकारे आपल्याला हे जे समीकरण दिले ह्या समीकरणासाठी आपल्याला हे पॉईंट्स काय करायचे तर काढायचे आहेत. मग समीकरण काय दिले आपल्याकडं, समीकरण दिले आपल्याकडं दोन एक्स वजा वाय, दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. या ठिकाणी आपण एक्स ची किंमत ठेवून वाय ची काढू शकतो किंवा वाय ची किंमत ठेवून एक्स ची काढू शकतो. मग काय करू आपण, सरळ सरळ एक्सच्या ठिकाणी ठेवून देऊया. एक्सच्या ठिकाणी घेतला शून्य, इथे घेतला आपण शून्य घेतला, तर दोन गुणिले शून्य वजा वाय बरोबर तीन आणि दोन गुणिले शून्य येणार शून्य वजा वाय बरोबर तीन, मग वजा वाय बरोबर तीन अधिक शून्य आणि आपल्याला माहित आहे तीन अधिक शून्य, तर तीन मध्ये शून्य टाकला का वजा केला काय उत्तर तेच राहणार आहे. मग वजा वाय बरोबर तीन हे उत्तर यायले आपल्याकडे, पण आपल्याला वजा वायचं काढायचंय का नाही, वायचं काढायचंय, म्हणून वाय बरोबर येणार आपल्याकडं वजा तीन. अशा प्रकारे वाय बरोबर घेऊ आपण वजा तीन, मग इथं पॉईंट्स येणार शून्य कॉमा वजा तीन. हे पॉईंट्स भेटले. आता अजून असेच पुढचे दोन पॉईंट्स काढायचे आहेत आपल्याला, दोन बिंदू काढायचे आहेत. मग परत आपल्याला हे समीकरण अजून दोन वेळा सोडवायचंय, मग परत दोन वेळा सोडवायचं म्हणल्यावर लिहून घेऊ एकदा की दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. आता आपण एक्सच्या ठिकाणी शून्य घेतला होता, तिथं काय करू एक घेऊया. मग एक्सच्या ठिकाणी जर आपण एक घेतला तर वायची किंमत काय मिळेल, दोन गुणिले एक वजा वाय बरोबर तीन, बे एक बे वजा वाय बरोबर तीन. त्यानंतर दोन, आता हे वजा वाय आहे बरोबर चिन्हाचा पहिले सॉरी इथं अधिक दोन आहे तर ते बरोबर चिन्हाचं तिकडे जाऊन काय होतील वजा दोन होतील. मग तिथं लिहू आपण वजा वाय बरोबर तीन वजा दोन, वजा वाय बरोबर तीन मधून दोन गेले किती राहिले एक राहिला. मग आपल्याला किंमत वजा वायची काढायची का नाही, वायची काढायची. मग वाय बरोबर काय लिहिणार आपण वजा एक लिहिणार. अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागणार, वायची किंमत लिहिणार आपण वजा एक. मग वायची किंमत वजा एक भेटली म्हणाल इथे लिहिणार आपण एक कॉमा वजा एक. तर हे पण बिंदू आपल्याला मिळाले. आता अजून एक वेळा सोडवायचं आपल्याला समीकरण आणि पुढचं काय करायचं आहे उत्तर काढायचं आहे. मग घेऊ आपण दोन एक्स वजा वाय बरोबर तीन.
या ठिकाणी बघा समीकरणामध्ये आपण कुठल्या कुठल्या किमती ठेवल्या, सुरुवातीला शून्य ठेवला, एक ठेवला, आता काय करू दोन ठेवून बघूया. मग इथे काय घेतले आपण दोन ठेवले. आता दोन ठेवले म्हणल्यावर दोन ठेवायचे आपल्या दोन एक्सच्या ठिकाणी काय करावं लागेल, दोन ठेवावं लागेल आणि वजा वाय बरोबर तीन हे आपण इथं घेतलेलं आहे. आता दोन गुणिले दोन किती येणार, बे दोन्ही चार वजा वाय बरोबर तीन. त्यानंतर हे अधिक चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन काय होतील, वजा चार होतील. मग वजा वाय बरोबर तीन वजा चार काय येणार आपल्याला, वजा वाय बरोबर आपल्याकडे येणार वजा एक हे आन्सर. मग दोन्ही साईडला बरोबर चिन्हाच्या दोन्ही साईडला वजा असेल तर ते वजा वजा काय होते, गेट कॅन्सल. तर ते कॅन्सल करून आपण वाय बरोबर काय लिहितो, एक लिहितो. वाय ची किंमत भेटणार आपल्याला एक. तर इथं लिहू आपण दोन कॉमा एक, दोन कॉमा एक हे पॉइंट्स भेटलेले आहेत. आता आपला जो ग्राफ काढणार आहोत आपण तो ग्राफ मध्ये आपलं जे उत्तर येणार आहे इथं ऑलरेडी आपल्याला याच्यावर दिसून येते की दोन्ही जे समीकरण आहे त्या दोन्ही समीकरणामध्ये कुठला कॉमन पॉइंट आहे, जो कॉमन पॉइंट होतो ते त्याचं उत्तर असणार आहे. इथं बघा दोन कॉमा एक आहे, इथं पण दोन कॉमा एक आहे, मग जवळपास याचा आन्सर दोन कॉमा एक हेच येणार आहे. तरी पण याचा ग्राफ आपण काढून घेऊया. तर ग्राफ काढण्यासाठी चला बघू आपण, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा तुम्हाला, घ्या. ठीक आहे, घेतला स्क्रीनशॉट. आता याचा ग्राफ काढूया आपण. तर ग्राफ काढण्यासाठी आपण लिहू अकरा झिरो एक एकवीस, अकरा झिरो एक एकवीस. ठीक आहे, म्हणजे हे आपण पॉइंट्स घेतोय लिहून. मग इथे येणार एक, इथे येणार एक, इथे येणार शून्य, इथे येणार एक, इथे येणार दोन, इथे येणार एक. त्यानंतर दुसऱ्या समीकरणाचे पॉइंट्स काय काढले होते आपण, झिरो तीन अकरा एकवीस, झिरो तीन अकरा एकवीस. मी हे झिरो तीन अकरा एकवीस हे मी का लिहितोय, हे पॉइंट्स आपल्याला इथं दिसावेत म्हणून लिहितोय, तुम्हाला परत लिहायची गरज नाही, कारण आपल्याला ग्राफ काढायचा आहे. ठीक आहे, मग इथे येणार शून्य, इथे येणार वजा तीन, इथे येणार एक, इथे येणार वजा एक, इथे येणार दोन, इथे येणार एक. हे पॉइंट्स आपल्याला दिसावेत हे ग्राफ काढताना म्हणून इथे लिहितोय. तर एक वेगळा कलर घेऊ पेनचा, आपल्याला हे ग्राफ मध्ये रेषा ठळकपणे दिसल. तर एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती एक, बघा एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती एक हा पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला. हा पॉइंट आला इथं, म्हणजे एक कॉमा एक हा पॉइंट आपण घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे शून्य कॉमा एक. आता एक्स अक्षावरती शून्य आणि वाय अक्षावरती एक हा पॉइंट आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे हा पॉइंट येईल आपल्याकडं एक कॉमा शून्य. ठीक आहे, सॉरी शून्य कॉमा एक, शून्य कॉमा एक, शून्य कॉमा एक हा पॉइंट भेटलेला आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे दोन कॉमा एक. आता एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती एक हा पॉइंट इथं आपल्याला घ्यायचा आहे. एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती एक, तर एक्स अक्षावरती दोन कुठे आहेत? इथं आहेत. वाय अक्षावरती एक कुठं आहे? इथं आहे. हा पॉईंट इथे येणार. ठीक आहे, हा पॉईंट आला आपल्याला इथं. आता एका रेषेमध्ये तर पॉईंट आलेला नाही. कुठला पॉईंट राहिला आपला? एक कॉमा एक घेतला, त्यानंतर दोन कॉमा एक घेतला, त्यानंतर तिसरा पॉईंट घेतलेला आहे आपल्याकडे शून्य कॉमा एक. हा शून्य आणि कॉमा एक, वाय अक्षावरती एक घ्यावा लागणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर शून्य इथं एक्स अक्षावरती आणि वाय अक्षावरती एक, हा पॉईंट इथे येणार आहे. तर तिन्ही पॉईंट एका रेषेमध्ये आलेले आहेत. तर तिन्ही पॉईंटचे नावं लिहून घेऊ आपण. पहिल्या पॉईंटचं जे नाव आहे एक कॉमा एक, एक कॉमा एक हा इथला पॉईंट आहे, एक कॉमा एक. दुसरा पॉईंट आहे आपल्याकडे दोन कॉमा एक, हा दोन कॉमा एक आणि हा आहे शून्य कॉमा एक. इथे लिहू आपण शून्य कॉमा एक. हे तिन्ही पॉईंट्स आपण घेतले. हे तिन्ही पॉईंट्स आता एका सरळ रेषेमध्ये यायले ते आपण जोडून घेऊया. ठीक आहे, रेषा सरळ काढा. तुमच्याकडे स्केल आहे, पेन्सिल आहे, व्यवस्थित काढा. माझ्याकडे स्केल नाही, मी तरी पण काढण्याचा प्रयत्न करत आहे. ही एक रेषा काढली, अशी सरळ रेषा आपण इथे घेतलेली आहे. तर ही रेषा घेतली आपण समीकरण कुठल्यासाठी? तीन एक्स वजा वाय बरोबर दोन साठी. मग घेतला आपण तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. या या समीकरणासाठी आपण ही रेषा काढली. आता तसंच आपल्याला पुढच्या समीकरणासाठी दुसरी रेषा काढायची. मग समीकरण कुठल्या दुसरं आपल्याकडे दोन एक्स वजा वाय बरोबर तीन, याच्यामध्ये पॉईंट्स आहेत आपल्याकडे शून्य कॉमा वजा तीन. तर एक्स अक्षावरती शून्य आणि वाय अक्षावरती वजा तीन म्हणजे हा पॉईंट असेल. त्यानंतर दुसरा पॉईंट आपल्याकडे एक कॉमा वजा एक, एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती वजा एक, हा पॉईंट असणार दुसरा. त्यानंतर तिसरा पॉईंट आपल्याकडे दोन कॉमा एक, एक्स अक्षावरती दोन, वाय अक्षावरती एक, हा पॉईंट असणार आहे आपल्याला तिसरा. हे तिन्ही पॉईंट्स आपल्याला एका सरळ रेषेमध्ये काय करायचे तर जोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर तर तिन्ही पॉईंट्स आपण काय करू, एका सरळ रेषेमध्ये आपण हे जोडून घेऊ. अशा प्रकारे हे तिन्ही पॉईंट्स आपण काय घेतले, जोडून घेतले. आता ही एक रेषा आणि ही एक रेषा, या दोन रेषा ज्या ठिकाणी छेडल्यात हे समीकरणाचं उत्तर असेल. आणि कुठे छेडल्यात त्या दोन कॉमा एक या ठिकाणी छेडल्यात. आणि कशाचं उत्तर समीकरण काढ होतं आपण, रेषा दोन एक्स वजा वाय बरोबर तीन यासाठी ही रेषा काढलेली आहे. याचे पॉईंटचे नाव दिले नाही आपण, ते एकदा देऊन घेऊया. तर हा जो पॉईंट आपल्याकडे एक कॉमा वजा एक, एक कॉमा वजा एक आणि हा होता आपल्याकडं शून्य कॉमा वजा तीन, दोन कॉमा वजा तीन होता ना, दोन कॉमा एक, एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती एक. बघा एक्स अक्षावरती दोन, वाय अक्षावरती एक, इथंच इथंच पॉईंट येणार होता हा. हा पॉईंट आपला कुठला राहिलाय रे, दोन कॉमा एकचा, हा कॉमन पॉईंट आला इथं, बरोबर आहे. हा शून्य कॉमा वजा तीन बरोबर आहे, हा पॉईंट इथं आहे शून्य कॉमा वजा तीन बरोबर आहे. तर ह्या दोन रेषा दोन कॉमा एक या ठिकाणी छेदल्यात म्हणून समीकरणाचे उकल काय असणार, मग उकल आपण लिहूया एक्स कॉमा वाय बरोबर एक्स कॉमा वाय बरोबर काय येणार पुढं, पुढं आहे आपल्याकडे दोन कॉमा एक, हे कॉमन बिंदू आहे दोन रेषांचा, म्हणून समीकरणाचं उत्तर हे दोन कॉमा एक हे असणार आहे. याचा हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, झालं.
चला मग पुढचा प्रश्नाकडे जाऊ आपण. आता आहे प्रश्न क्रमांक आपल्याकडं पाच. ठीक आहे, हे प्रश्न क्रमांक किती होता रे? प्रश्न क्रमांक चौथा होता, बरोबर आहे का? चौथा. आता प्रश्न क्रमांक पाचवा आहे आपल्याकडं. हा पाचवा आणि सहावा हे दोन प्रश्न झाले. हे दोन प्रश्न झाले की आपल्या इथं समीकरण एक पॉईंट दोन संपत आहे. तर प्रश्न पाचवा बघा, दिसायला थोडासा मोठा प्रश्न दिसतोय पण एवढा बी लय मोठा नाही, घाबरायचं नाही या प्रश्नाला. ठीक आहे, प्रश्न हिवडा आहे, इथून इतका ह्यासाठी एक बॉक्स आणि इथून इतक्यासाठी हा दुसरा बॉक्स तिकडे काढलेला आहे. मग सोडू आपण तीन एक्स वजा चार वाय, तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात. तर समीकरण थोडंसं मोठं दिलंय म्हणून पॉइंट्स काढताना काही घाबरायचं नाही. सगळ्यात अगोदर आपण एक काय करू, याच्यामध्ये एक कुठली तरी एक संख्या काय करू, एक साईडला घेऊया, म्हणजे याचं समीकरण अगोदर व्यवस्थित करून घेऊ. तीन एक्स यामध्ये वजा चार वाय तिकडे जाऊन अधिक चार वाय आणि वजा सात इकडे येऊन झाले अधिक सात बरोबर वजा चार तिकडे गेले हे झाले अधिक चार वाय. आता हे चार वायला गुणाकारात आहेत, इकडे काय होतील भागाकारात जातील, म्हणजे तीन एक्स अधिक सात आता हे भागिले चार बरोबर वाय, म्हणजेच वाय बरोबर काय येणार आपल्याकडं, वाय बरोबर तीन एक्स अधिक सात भागिले चार. आतापर्यंतच्या कुठल्याच आपल्या समीकरणामध्ये भागिले चार हे नव्हतं, या समीकरणामध्ये भागिले चार हे आलेलं आहे. म्हणजे इथं आपल्याला कुठल्याही मनाने संख्या घेऊन चालणार आहे का? नाही चालणार. ज्या चारनं भाग जाईल किंवा व्यवस्थित आपल्या पूर्ण अंक पूर्ण अंकामध्ये उत्तर येईल ते आपल्याला घ्यावं लागणार आहे. म्हणजे जर एकच्या ठिकाणी आपण एक घेतला तर तीन गुणिले एक तीन एक तीन आणि तीन सात किती होतात, दहा होतात. तर चारने दहाला भाग जाणार आहे का? नाही जाणार. म्हणजे भाग जाईल अशा पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला संख्याचं उत्तर. तीनच्या ठिकाणी जर शून्य घेतला तर तीन शून्य शून्य अधिक सात तरी पण भाग जाणार नाही. तीनच्या ठिकाणी जर दोन घेतले आपण तर तीन दोन्ही सहा, सहा आणि सहा बारा, हे पण आपल्याला उत्तर येणार नाही. जर आपण वजा एक घेतलं तर तीन एक तीन, तीन वजा तीन आणि वजा सात येणार आहे. तर आपण एकच्या ठिकाणी काय करू, वजा एक हे संख्या घेऊन बघू. बघा कसं सांगतोय, तर वाय बरोबर तीन वजा एक अधिक सात, एकच्या ठिकाणी आपण वजा एक घेतलं आणि भागिले चार जशाला तसे. त्यानंतर आता हे पुढे इकडं सोडूया आपण. ठीक आहे, काय होतं आपल्याकडं तीन एक तीन हे भेटले आपल्याला वजा तीन अधिक सात भागिले चार हे बरोबर वाय. ठीक आहे, त्यानंतर वजा तीन अधिक सात काय येणार आन्सर आपल्याकडं, अधिक चार येणार. मग चार भागिले चार काय येणार, वाय बरोबर एक. वाय बरोबर एक हे आन्सर आपल्याला भेटलं. चार भागिले चार वाय बरोबर एक, वायचं उत्तर भेटलं आपल्याला एक. ठीक आहे, मग इथं काय येणार वजा एक कॉमा एक.
फक्त पहिल्यांदा पॉइंट्स काढताना व्यवस्थित पूर्ण अंका संख्या येईल याचं लक्ष घ्या, संख्या ठेवू ठेवू बघा आणि मग ते उत्तर व्यवस्थित सोडवा. ठीक आहे, मग ते व्यवस्थित उत्तर सोडवा म्हणजे तुम्हाला ते अवघड जाणार नाही समजायला. आता ही इथं सोडवलं आपण, एकदा किंमत काढली, एकदा पॉईंट काढले की पुढचे पॉईंट काय येणार हे तुम्ही लगेच सांगू शकता. जे उत्तर भेटले का त्यामध्ये जो भागाकारात जो संख्या दिली आहे आपल्याला खाली चार, ते ऍड करत जायचे. म्हणजेच काय की आपल्याला भेटलेलं आहे वजा एक, वजा एक मध्ये जर आपण अधिक चार टाकले तर काय येणार पॉईंट आपल्याकडे पुढे तीन येणार. तीन कुठले तीन येणार, अधिकचे तीन. त्यानंतर तीन मध्ये आपण अजून चार टाकले तर पुढचा पॉईंट सात येणार, बरोबर आहे. म्हणजे एक्सच्या ठिकाणी तीन सात आपण घेऊ शकतो. तो कसं घ्यायचं बघूया. आपल्याकडे आहे वाय बरोबर काय आहे बघा, वाय बरोबर आपल्याकडे आहे तीन एक्स अधिक सात, तीन एक्स अधिक सात भागिले चार. तर मला सांगा ती आपण एक्सच्या ठिकाणी किती घ्यायलो, तीन घ्यायलो, तीन घेतले तर अधिक सात आणि भागिले चार, तीन तरी किती झाले नऊ अधिक सात आणि भागिले चार. त्याच प्रकारे वाय बरोबर नऊ सात झाले किती रे, झाले सोळा भागिले चार आणि चार एक चार, चार चौक सोळा. मग वाय बरोबर किती किंमत भेटली इथं चार भेटली. हा पॉईंट भेटला आपल्याला, वाय बरोबर चार भेटला, म्हणजेच काय तीन कॉमा चार. तुम्ही म्हणता सर पुढचे पॉईंट तुम्ही आधीच कसं काय ठरवले, जी किंमत आपण एक्स ची अगोदर घेतली होती ती एकदा एक्स ची किंमत भेटली त्याच्यामध्ये जे भागाकारातली संख्या असते ती ऍड करत जायची. अधिक चार अधिक चार टाकले आपण, वजा एक मध्ये चार टाकले उत्तर तीन भेटलं, तीन मध्ये चार टाकले सात भेटलं. भागाकारात जर दोन असते तर दोन टाकले असते, दोन ऍड केले असते. त्याच प्रकारे परत एकदा समीकरण घेऊन सोडवू आणि शेवटचा एक पॉईंट काढू आपण. शेवटचा पॉईंट काय आहे तो पॉईंट आपल्याला इथं काढायचा आहे. त्या अगोदर आपण दोन भाग करून घेऊ बोर्डाचे व्यवस्थित, ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे आपल्याकडं हे जे वाय बरोबर वाय बरोबर तीन एक्स अधिक सात भागिले चार. या ठिकाणी आता एक्सच्या ठिकाणी सात घ्यायचे आपल्याला, मग एक्सच्या ठिकाणी घेतले आपण सात अधिक सात भागिले चार, सात त्रिक एकवीस आणि अधिक सात भागिले चार, एकवीस आणि सात झाले अठ्ठावीस भागिले चार आणि वाय बरोबर चार न भाग दिला चार सत्ता अठ्ठावीस, चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, तर वाय बरोबर आन्सर भेटला आपल्याला सात. ठीक आहे, तर वाय बरोबर आन्सर भेटला सात. ज्यावेळेस एक्स ची किंमत सात घेतली त्यावेळेस वाय ची किंमत पण सात मिळाली, मग सात कॉमा सात हा एक पॉईंट आपल्याला मिळालेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर तसंच आता आपल्याला या समीकरणासाठी पण पॉईंट्स काढायचे आहेत. मग या समीकरणासाठी काय पॉईंट्स दिलेत आपल्याकडं, दिले नाही, सॉरी काढायचे ते आपल्याला पॉईंट्स. मग ते पॉईंट्स काढायचे म्हणजे समीकरण लिहावं लागेल आपल्याला. समीकरण आपल्याकडं पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. आता हे जे बरोबर शून्य दिले याचं काय करणार आपण की हे जे वजा दोन वाय तिकडे जाऊन अधिक काय होणार, अधिक दोन वाय होणार. मग इथे लिहू आपण किंवा पा एक्स एक्सच्या किमती घेऊ आपण, आपल्याला वायची किंवा एक्सची कुठली पण एक किंमत काढायची, एक्सची घेऊ आपण. मग लिहू इथं आपण पाच एक्स बरोबर दोन वाय, ठीक आहे, शून्य अधिक दोन वाय दोन वाय. आता आपल्याला हे गुणिले वाय इकडे येऊन काय होतील, सॉरी गुणिले दोन आहेत इकडे येऊन काय होतील, भागिले दोन होतील, म्हणजे पाच एक्स भागिले दोन बरोबर वाय. म्हणजे वाय बरोबर काय भेटलं बघा आपल्याला, वाय बरोबर पाच एक्स भागिले दोन, पाच एक्स भागिले दोन. मग एक्सच्या ठिकाणी कुठली किंमत घेतल्यानंतर आपल्याला वायची किंमत व्यवस्थित भेटेल पूर्ण अंकामध्ये, म्हणजे आपल्याला ग्राफ काढताना अडचण नाही जाणार. मग एक्सच्या ठिकाणी जर शून्य घेतलं तर पाच गुणिले शून्य शून्य भागिले शून्य शून्य कॉमा शून्य हा आन्सर आपल्याला मिळणार आहे. मग एक्सच्या ठिकाणी घेऊ आपण शून्य, मग घेऊ आपण वाय बरोबर पाच गुणिले शून्य, पाच गुणिले शून्य भागिले दोन आणि वाय बरोबर पाच शून्य शून्य भागिले दोन, वायचं येणार उत्तर शून्य. बघा शून्याला कुठल्या संख्येने भागा उत्तर शून्यच येते, वायचं उत्तर भेटलं आपल्याला शून्य. मग शून्य कॉमा शून्य हा एक पॉईंट आपल्याला इथं मिळालेला आहे, बरोबर आहे. मला सांगा आता आपल्याला एक उत्तर भेटलं, एक्स एक्सचं शून्य घेतलं, वायचं उत्तर शून्य भेटलं. आता जी संख्या आहे आपल्याकडे त्यामध्ये जी भागाकारातली संख्या असते ती ऍड करायची, ठीक आहे. शून्य अधिक दोन दोन करा, दोन भेटले, दोन मध्ये अधिक खालचे दोन ऍड करा, चार भेटले. हे आपल्याला पुढचे पॉईंट ऑटोमॅटिकली भेटणार आहेत. वजा करा किंवा तीच संख्या अधिक करा, ठीक आहे, अधिक करा किंवा वजा करा, पुढचे पॉईंट भेटणार आहेत. वजा केलं तर वजामध्ये भेटतील, अधिक केलं तर अधिक मध्ये भेटतील, ठीक आहे. आता परत सोडवू आपण पुढच्या प्रकारचं. मग पाच एक्स, ठीक आहे, पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य. आता हे पाच एक्स वजा दोन वाय बरोबर शून्य या ठिकाणी काय करायचं आपल्याला, दोन वायच्या एक्सच्या ठिकाणी काय घ्यायचंय, दोन घ्यायचे. मग पाच गुणिले दोन वजा दोन वाय बरोबर शून्य, मग पाच दोन्ही दहा वजा दोन वाय बरोबर शून्य. मग आता ह्या ठिकाणी काय करायचंय आपल्याला, सॉरी वाय बरोबर घ्यायचं होतं ना आपल्याला, तर ही एक स्टेप आपल्याला कमी करावी लागणार आहे, कारण आपण वायची किंमत काढण्यासाठी ऑलरेडी ऑलरेडी काय केलेलं आहे रे, ऑलरेडी आपण समीकरण व्यवस्थित सोडवून घेतलेलं आहे, बरोबर आहे, ठीक आहे. काय आपलं खोर्र रे पुसना पण गेलं यानं, बदलावं लागणार आहे लवकरच, ठीक आहे. समीकरण आपण हे घेतलेलं आहे ना, वाय बरोबर पाच एक्स भागिले दोन. शॉर्ट केलं ना त्याला, शॉर्ट मध्ये जे लॉंग टाईप जे समीकरण होतं त्याला छोटे करून घेतलं आपण लवकर उत्तर येण्यासाठी. मग हेच समीकरण घ्यायचं शेवटपर्यंत. मग वाय बरोबर एक्सच्या ठिकाणी किती घ्यायचे तर दोन घ्यायचे, मग पाच गुणिले दोन भागिले दोन. ठीक आहे, वाय बरोबर पाच दोन्ही दहा भागिले दोन, काय येणार रे पाच दोन्ही दहा भागिले दोन बे पंचे दहा. वायचं आन्सर येणार आपल्याकडं पाच. मग इथे आले पाच, मग इथे लिहिणार आपण दोन कॉमा पाच. ठीक आहे, दोन कॉमा पाच दिले, दोन कॉमा पाच. त्यानंतर अशाच प्रकारे आता आपल्याला अशाच प्रकारे आता इथं जागाच नाही आपल्याला, ठीक आहे, तरी पण लिहू छोट्याशा जागेमध्ये. इथं सोडवूया, चार एक्सच्या ठिकाणी घ्यायचे म्हणजे वाय बरोबर पाच आणि कंसामध्ये इथे घेणार आपण एक्सच्या ठिकाणी चार भागिले दोन, वाय बरोबर पाच चौक वीस भागिले दोन, तर पाच चौक वीस. आता भाग दिला आला बे एक बे बे ब्याण्णव वीस, तर वाय बरोबर आपल्याला दहा ही किंमत इथं भेटलेली आहे. इथं आपण दहा हे पॉइंट घेतले आणि इथे येणार चार कॉमा दहा. ठीक आहे, चार कॉमा दहा हे घेतलेली आहे संख्या. याचा हवं तर तुम्ही एकदा स्क्रीनशॉट घ्या, हे कसं सोडवलंय बघा, थोडंसं हे गणित आपल्याला मोठं झालंय, मोठं दिसतं. ठीक आहे, घ्या स्क्रीनशॉट घेतला. ठीक आहे, आता याचे आपल्याला बिंदू मिळालेले आहेत, या बिंदू जे मिळाले याच्यावरून आपल्याला त्या रेषा दोन काढायच्या आहेत आणि त्या जिथं रेषा छेदतील ते या समीकरणाचं उत्तर असणार आहे, उकल असेल. ठीक आहे, तर पॉईंट आहे आपल्याकडं अकरा चौतीस सत्याहत्तर. मी लिहितोय, मी फक्त ते लिहिण्यासाठी तसं वाचतोय, तुम्ही तसं वाचत जाऊ नका, त्याला कॉमामध्येच वाचायचं. ठीक आहे, तर अकरा चौतीस सत्याहत्तर इथं लिहितो मी, अकरा चौतीस सत्याहत्तर. तर इथे येणार वजा एक, इथे येणार एक, इथे येणार तीन, इथे येणार चार, इथे येणार सात, इथे येणार सात. तर दुसऱ्या समीकरणासाठीचे पॉइंट्स काय काढले होते आपण, शून्य पंचवीस चारशे दहा, शून्य पंचवीस चारशे दहा. ठीक आहे, इथे लिहितो मी शून्य कॉमा शून्य, दोन कॉमा पाच आणि चार कॉमा दहा. इथे येणार शून्य, इथे येणार शून्य, इथे येणार दोन, इथे येणार पाच, इथे येणार चार, इथे येणार दहा. ठीक आहे, पॉइंट्स आपण इथे घेतले. आता हे जे पॉइंट्स आपल्याला मिळालेले होते, जे समीकरण सोडवून इथे एवढ्यामध्ये नाही होणार म्हणून वरील समीकरण सोडवलं, त्याचे पॉइंट्स इथे खाली घेतले आणि ग्राफ इथे काढत आहोत. मग पॉइंट्स काय आपल्याकडे सगळ्यात अगोदर एक्स अक्षावरती वजा एक आणि वाय अक्षावरती एक. तर ही जी रेषा आहे ही अशी लांब असणार आहे दूरवरती. इथं असेल आपला एक्स अक्ष, इकडं असेल आपला वाय अक्ष, इकडं असेल आपला एक्स डॅश अक्ष आणि इकडं असेल आपला वाय डॅश अक्ष. ठीक आहे, खालीपर्यंत असं काढू आपण लांबवरती. समजा इथे येतील आपले दहा, वजा दहा येतील. ठीक आहे, वाय डॅश अक्ष. तर आता हे दहा का काढून घेतले, दहा पण पॉईंट मध्ये आहे म्हणून. मग काय करायचं, वजा एक कॉमा एक हा पॉईंट कुठे आहे, एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती वजा एक हा इथं पॉईंट असणार आहे. तर एक कॉमा वजा एक हा एक पॉईंट घेतला. दुसरा पॉईंट आहे तीन कॉमा चार, एक्स अक्षावरती तीन आणि वाय अक्षावरती चार, असं वर आपल्याला चार पर्यंत जावं लागलं. हा एक पॉईंट घेतला तर तीन कॉमा चार हा पॉईंट झाल्यानंतर पुढचा पॉईंट आपल्याकडे सात कॉमा सात. आता एक्स अक्षावरती सात आणि वाय अक्षावरती सात असं आपल्याला सात पर्यंत जायचं आहे. हा एक पॉईंट घेतला, हा घेतला आपण सात कॉमा सात. हे जे तीन पॉईंट्स आपण काढले, हे तीन पॉईंट्स आपल्याला एका रेषेमध्ये काय करायचे तर जोडून घ्यायचे आहेत. तीन कॉमा चार, सात कॉमा सात आणि शून्य, हे काय होता वजा एक कॉमा एक, सॉरी हा पॉईंट आपला चुकला रे, वजा एक अगोदर आहे, एक्स अक्षावरती वजा एक आणि वाय अक्षावरती एक, हा इथं पॉईंट येणार, वजा एक कॉमा एक हा पॉईंट इथे येणार. ठीक आहे, तर हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आता आपल्याला काय करायचं, जोडून घ्यायचा आहे. तर तिन्ही रेषामध्ये येतील असे बिंदू आपण जोडून घेऊया. तर इथून घेऊ जोडून, अशा पद्धतीने हे तिन्ही बिंदू एका रेषेमध्ये येतील असं आपण काय केलं, जोडून घेतलेलं आहे. मग ही जी रेषा तयार झाली ही रेषा कुठल्या समीकरणासाठी होती, तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात यासाठी होती. तीन एक्स वजा चार वाय बरोबर वजा सात यासाठी ही रेषा होती, ही आपण काढली. त्यानंतर आता अशीच एक रेषा या समीकरणासाठी काढावं लागेल, मग त्याचे बिंदू आपण घेऊया. तर पहिला बिंदू आहे शून्य कॉमा शून्य, हा इथला मधला बिंदू, ठीक आहे, तर याला आहे शून्य कॉमा शून्य हे नाव देऊ. दुसरा बिंदू आपल्याकडे दोन कॉमा पाच, तर बघा एक्स अक्षावरती दोन आणि वाय अक्षावरती पाच, तर वाय अक्षावरती पाच म्हणल्यावर आपल्याला इथपर्यंत जावं लागेल. हा बिंदू दोन कॉमा पाच हा एक बिंदू घेतला. आता त्याचा पुढचा बिंदू काय आपल्याकडे चार कॉमा दहा, एक्स अक्षावरती चार आणि वाय अक्षावरती दहा, वजा दहा आहे का नाही, अधिक दहा आहे. तर असं सरळ आपल्याला जावं लागेल दहा, म्हणजे पॉईंट आता हा पुढे जाईल, आपण फक्त आठ पर्यंतच घेतलेला आहे. समजा इथं आहे नऊ, हा इथं आहे, इथं आहे नऊ, एक वाय अक्षावरती, यांच्या पुढे आहे समजा दहा इथपर्यंत. तर आता सुरुवातीचा पॉईंट आहे आपल्याकडे चार आणि त्यानंतर असं पुढं इथपर्यंत जाईल तेव्हा ठीक आहे चार आणि इथं दहा, हा पॉईंट इथे येणार. ठीक आहे, तर हा आहे चार कॉमा दहा, हा जो पॉईंट मिळालाय या तीन बिंदू आपल्याला एका रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे जे तीन बिंदू आहेत ह्या एका रेषेमध्ये आपल्याला काय करायचे आहेत, जोडून घ्यायचे आहेत. आता हे एका रेषेमध्ये जोडून घेताना हे जे बिंदू ज्या ठिकाणी ही रेषा छेदली हे आपलं उत्तर असणार आहे. तर रेषा कुठे छेदली, या ठिकाणी छेदली. तर या ठिकाणी छेदली म्हणजे एक्स अक्षावरती एक आणि वाय अक्षावरती कुठे छेदली दोन पॉईंट पाच, म्हणजे अर्ध्यामध्ये छेदलेली आहे, बरोबर आहे, अडीच.
मग उकल काय येणार याचं? उकल आपण काढूया. एक्स कॉमा वाय बरोबर एक्स ची किंमत म्हणजे अलीकडून एक ह्या बिंदूवरती छेदलाय आणि पलीकडून वाय कुठल्या बिंदूवरती छेदलेला आहे, दोन पॉईंट पाच या बिंदूवरती छेदलेला आहे. त्या दोन पॉईंट पाच ला आपण दोन पूर्णांक एक छेद दोन असं सुद्धा लिहू शकतो. हे आपण बिंदू इथं काढलेले आहेत. तर या समीकरणाचे उकल आहे. तर इथं तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता.